नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दरवर्षी श्रावण अमावस्येच्या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. हा सण बैलांविषयी प्रेम, कृतज्ञता व त्यांचा सन्मान व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. मित्रांनो, या दिवशी बैलांना संपूर्ण दिवस आराम दिला जातो. घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बैलांना तलावावर किंवा नदीवर नेऊन त्यांची स्वच्छ आंघोळ केली जाते. त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी रंगी पट्टे काढले जातात. त्यांच्या खांद्यावर तूप आणि हळदीचे मळे काढले जातात. त्यांची शिंगे रंगवली जातात आणि त्यांच्या घडा गाड्यामध्ये फुलांचा हार टाकून त्यांना छानपणे सजवले जातात आणि त्यानंतर त्यांची पूजा केली जाते आणि त्यानंतर त्यांच्यासमोर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मित्रांनो, पोळा हा सण साजरा का केला जातो असा प्रश्न आपल्याला पडतच असेल. मित्रांनो, याविषयी पुराणामध्ये अनेक कथा सांगितलेल्या आहेत. त्यातील एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अशी एक कथा आहे की विष्णुदेवांनी श्रीकृष्णाच्या रूपामध्ये पृथ्वीवर जन्म घेतला आणि त्यांना श्रीकृष्णांना मारण्या मारण्यासाठी त्यांचे मामा कंस हे खूप प्रयत्न करत असे. त्यांना श्रीकृष्णांना मारायचे होते. त्यामुळे मामा कंसांनी कृष्णांना मारण्यासाठी अनेक राक्षस पाठवले. त्यातीलच एक राक्षस म्हणजे पोलासूर. मित्रांनो, या राक्षसाला मामा कंसांनी श्रीकृष्णांना मारण्यासाठी पाठवले होते, परंतु श्रीकृष्णांनी त्या राक्षसाचा वध केला आणि ह्या वध झाला तो म्हणजे श्रावण अमावस्येच्या दिवशी आणि त्यामुळे दरवर्षी या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. अशा अनेक कथा पुराणांमध्ये सांगितलेल्या आहे. मित्रांनो, वर्षातील तीनशे चौसष्ट दिवस बैल शेतामध्ये राब राब राबतो आणि खूप कष्ट करतो, परंतु वर्षातील एक दिवस असा येतो की त्यांच्या आत्मसन्मानासाठी हा सण म्हणजेच पोळा साजरा केला जातो. मित्रांनो, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. जेव्हा शेतकरी धान्य पिकवतो तेव्हा आपण सर्वांचे पोट भरतं आणि हे धान्य पिकवण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बैल आहे आणि त्यांच्याविषयी प्रेम, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण दरवर्षी साजरा केला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही माहिती अनेक लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.